नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक सेवा मार्ग दिंडोरी प्रणित त्र्यंबकेश्वर नाशिक यांच्या वतीने स्वामी सेवक मोहन म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबईतील Ghansoli येथे Ghansoli विभागीय केंद्राच्या वतीने श्री स्वामी समर्थ प्रगट दिन मोठ्या उत्साहात साजरा. सकाळपासून विविध धार्मिक विधी करण्यात आले. या प्रगट दिनाला खास करून अँटी करप्शन ब्युरोच्या नवी मुंबई पोलीस निरीक्षक अरुंधती येळवे यांनी उपस्थित राहून श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले व विविध धार्मिक सणांची माहिती जाणून घेतली. Ghansoli केंद्राच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने अरुंधती येळवे यांचा सन्मान करण्यात आला. भ्रष्टाचार संबंधी काही तक्रार असल्यास किंवा कोणी लोकसेवक आपणाकडे लाचेची मागणी करत असेल तर आमच्याशी संपर्क साधा, असं लोकप्रबोधन दिशेने घेतलेल्या वार्तालापमध्ये अरुंधती येळवे यांनी सांगितले.
आज श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाचे औचित्य साधून आपल्या इथे भेट देण्यासाठी आलेल्या आहेत नवी मुंबई अँटी करप्शन ब्युरोच्या अरुंधती येवळे मॅडम. तर आज आपण त्यांच्याशी वार्तालाप करणार आहोत. मॅडम, कसं वाटलं आज तुम्ही इथे आलात आणि दर्शन घेतलं?
नमस्कार, मी अरुंधती येळवे, पोलीस निरीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, नवी मुंबई. मी स्वतःला धन्य समजते की आज स्वामी प्रकट दिनी मला इथे आमंत्रित करण्यात आलं. त्यानिमित्ताने मला इथला मोठा जनसमुदाय बघायला मिळाला. त्यांना माझ्या अँटी करप्शन ब्युरोबद्दल माहिती सांगण्याची संधी मिळाली. जास्तीत जास्त लोकांपर्यंत जनजागृती करण्याची संधी मिळाली. स्वामींच्या आशीर्वादाने इथे नवी मुंबईमधला काय रादर पूर्ण महाराष्ट्रातला भ्रष्टाचार कमी होऊन जावा, संपून जावा, ही मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि सर्व नवी मुंबईमधील जनतेला आवाहन करते की जर कोणी गव्हर्मेंट सर्वंट, सरकारी अधिकारी त्यांच्या फी व्यतिरिक्त तुमच्या कामासाठी जर पैशाची मागणी करत असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करा. लाच देणं आणि घेणं ह्या दोन्ही गोष्टी गुन्हा आहेत. हा गुन्हा करू नका, होऊ देऊ नका. समाजामध्ये एक आपली चांगली प्रतीची भावना निर्माण करा, एकात्मतेची भावना निर्माण करा. चांगला समाज बनवण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत, चांगल्या लोकांमध्ये आलेलो आहोत. का तर हे जे स्वामी भक्त आहे, स्वामी भक्त वाईट असूच शकत नाही. त्यांची जी भावना असतात त्या भावनांमधून लोकांपर्यंत आम्हाला पोहोचायचं आहे आणि आपली नवी मुंबई, आपला महाराष्ट्र पूर्णपणे भ्रष्टाचार मुक्त करायचा आहे. तर आम्हाला मदत करा. मी इथे माझा संपर्क नंबर दिलेला आहे जो आपल्याकडे पोहोचेल. माझा संपर्क नंबर आहे 965, याच्यावर माझा संपर्क नंबर आहे. आमच्या युनिटचा पत्ता याच्यावरती दिलेला आहे. ज्याही कोणाला तक्रार असेल, भ्रष्टाचारानिश्चित काही तक्रार द्यायची असेल, त्यांनी आमच्या कार्यालयाशी संपर्क करा, मोबाईलवर संपर्क करा. Thank.
तर मॅडम, पण तुम्ही सांगताय की तक्रार केली पाहिजे, पण जर समजा कोणी सामान्य व्यक्तीने तक्रार केली तुमच्यापर्यंत तर त्याचं नाव गुप्तता म्हणजे त्याची गुप्तता पाळली जाते का?
हो, 100% त्याची आपल्याकडे गुप्तता पाळली जाते. तक्रारदाराचं नाव आपण कुठेही डिस्प्ले करत नाही. फक्त न्यूज सांगितली जाते की या ठिकाणी असं असं करप्शन झालेलं आहे आणि या जो कोणी आरोपी आहे त्याचं नाव डिक्लेअर होतं. तक्रारदाराचं नाव सांगितलं जात नाही. पूर्णपणे गुप्तता पाळली जाते आणि ज्या कामासाठी त्यांनी तक्रार दिलेली आहे की हे काम माझं पेंडिंग आहे म्हणून माझ्याकडे पैसे मागतात, ते काम पूर्ण करून देण्याची जबाबदारी पूर्णतः आमची राहते. ते जर लीगल काम आहे, कायदेशीर काम आहे, तर ते पूर्ण करून देण्याची जबाबदारी पूर्णतः आमची राहते. त्यामुळे तक्रारदारांनी कोणतंही भय बाळगू नये. तक्रारदारांनी अगदी निसंकोचपणे आमच्यापर्यंत यावं, आमच्याकडनं त्यांना पूर्णपणे मदत केली जाईल.
आपला एखादा असा अनुभव आहे का इतक्या वर्षातला?
जर तुम्ही न्यूज चेक केल्यात, जर तुम्ही याच्यामध्ये गुगल केलं तर तुम्हाला नवी मुंबई अँटी करप्शननी केलेल्या अनेक कारवायांची माहिती मिळून जाईल, ज्याच्यामध्ये अनेक तक्रारदार आहेत ज्यांची कामं पूर्ण झालेली आहेत आणि त्यानंतर कधी त्यांच्याकडे लाच मागितली गेली नाही, कारण त्यांनी तक्रार केलेली होती आणि त्यांची कामंही वेळच्या वेळी पूर्ण केली गेली. त्यामुळे असं कुठेच भय बाळगायला नको कोणीच की माझं काम होईल का, मग माझं काम अर्धवट राहिलं तर वगैरे. ते काम पूर्ण करून देण्याची जबाबदारी आमची असते आणि त्यानंतर तुमच्यासाठी जी प्रतिमा बनते त्या एरियामध्ये किंवा त्या लोकांमध्ये की तुमचं कुठलंही काम परत अडत नाही, तुमच्याकडून परत कुठल्याही पैशांची मागणी केली जात नाही आणि तुमचं काम वेळेवरच पूर्ण केलं जातं.
आणि मी परत एकदा तुम्हाला विचारेन की आज जो हा भव्य दिव्य असा स्वामी प्रकट दिनाचा सोहळा इथे आयोजित केलेला आहे, तर तो सोहळा तुम्हाला कसा वाटला, त्याबद्दल तुम्ही आमच्या स्वामी सेवेकरी परिवाराला काय सांगू इच्छित?
पोलीस खात्यात असल्यामुळे अनेक वेळा असे काही कार्यक्रम आम्हाला अनुभवायला मिळतच नाहीत. प्रथमतः सगळ्यांचं मी इथल्या संयोजकांचा आभार मानते की त्यांनी मला माझ्या टीमला इथे बोलवलं, आम्हाला प्रबोधनाची संधी दिली, लोकांपर्यंत पोहोचायची संधी तर दिलीच, पण स्वामींचा आशीर्वादही या रूपाने आम्हाला मिळालेला आहे की ज्याच्यामुळे मला खात्री वाटते की नक्कीच माझं जे काही समाज सुधरवण्याचं किंवा भ्रष्टाचार निर्मूलनाचं जे काही माझं काम आहे त्याला पूर्णपणे स्वामींचे आशीर्वाद मिळतील.
आणि खूप सुंदर कार्यक्रम आहे हा, खूप सुंदर आयोजन आहे. एवढे लोक इथे जेवत आहेत, प्रसाद घेत आहेत, स्वामींचे आशीर्वाद घेत आहेत. खूप सुंदर प्रकारे नियोजन केलेलं आहे सगळं.
तर आपले लग्न सराईची सुरुवात होतं आणि मग येतं खंडे नवरात्र. खंडोबाचा नवरात्र म्हणजे चंपाषष्ठी, 6 दिवसाचा हा कार्यक्रम असतो. आपण जेव्हा जेजुरीला जातो तेव्हा पहिला, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहावा दिवस खंडोबाची जी जत्रा असते ती ती त्याच्या पद्धतीनं त्यांना साजरी केली जाते. पण खंडोबाचा टाक म्हणजे आपला कुलदेवताचा टाक त्याच्यामध्ये ठेवलेला आहे, तो टाक महत्त्वाचा आहे, कारण त्या दिवशी टाकाची पूजा करायची आहे. 6 दिवस खंडोबाला जशी नवरात्र आपण देवीची केली तसे खंडे नवरात्र तसे आपण केली जातं. म्हणून हीच आणि भंडारा वांग्याचा भरिता आणि बाजरीची भाकरी आणि खोबरं आणि हळदी हाचा भंडारा आहे तो आपल्याला करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला मकर संक्रांत, मकर संक्रांतीला एवढ्या आपण भाज्या आपण आणतो आणि या भाज्यामध्ये आपण मकर संक्रांतीची पूजा करतो. त्यानंतर येईल महाशिवरात्र. महिन्याला किती शिवरात्र येतात? 2. पण वर्षाला महाशिवरात्र एकच येतं. महाशिवरात्र का साजरी करायची? त्यावेळेला ज्या वेळेला हलाहल विष बाहेर पडलं समुद्रातून, त्यावेळेला त्या समुद्राचं महंतन काय करायचं, तेव्हा ज्या हा विष निघालं प्रत्यक्ष महादेवाने प्रवेश केला, परंतु त्याच्या अगोदर जे रत्न निघाले नवरत्न, ते नवरात्राचं पहिलं सगळं महत्त्व आणि त्याच्यामध्ये सुद्धा हलाहल विष हे सुद्धा रत्नामध्येच आलं आणि ते रत्न ज्या वेळेला पिलं तो दिवस पूर्ण जागवलं, म्हणून महाशिवरात्र त्याला म्हटलं जातं आणि शिवाला त्या दिवशी पूर्णपणे आपण जागवलेलं. मग आपल्या होळी, होळी का पेटवावी, होळी का पेटवावी, तिचं नावच होळिका आहे, पण आपण काय म्हणतो, होळी का पेटवावी, होळीचं महत्त्व त्याच्यात समजलं पाहिजे. होळिका हे खूप इतिहास वेगळा आहे, म्हणजे आपलं भक्त प्रल्हादाच्या त्या रक्षणासाठी आणि त्यांना मारण्यासाठी होलिकाने जे होळीवर बसून प्रत्यक्ष त्यांना रूप द्यावं म्हणून प्रत्यक्ष परब्रह्माने त्याने सुद्धा स्वरूप दिलेलं होतं, तुमचं अग्नीमध्ये मरण होणार नाही, म्हणून होलिका त्याच्यात पेटली. पण शेवटी महादेवाने विचार केला नाही, चुकीच्या ठिकाणी जर काम करत असाल तर तुम्हाला किती शिक्षा होणार. मग होलिका पेटल्या आणि भक्त प्रल्हाद तसेच राहिले. तेव्हापासून होळीचं महत्त्व आपल्या लोकांना कळू लागलं. आणि मग आपल्याकडे आलं सत्यनारायण, सत्यनारायण महापूजा आणि सत्यनारायणाची पूजा. प्रत्येक पौर्णिमेला आपल्या घरामध्ये सत्यनारायण असलाच पाहिजे. लक्ष्मी प्राप्तीसाठी ज्या काय गोष्टी आहेत त्या आपल्याला इथे मिळतात, परंतु सत्यनारायणची महापूजा जी आहे ती मात्र आपल्याला एकदाच पौर्णिमेला करता येतं. म्हणून आपण त्या दिवशी हे सगळे सण साजरे करणं एवढंच लागतं. घरात तुम्ही कोणालाही प्रसाद देऊ नका, तुमच्या कुटुंबापुरताच ठेवा, थोडासा शिरा करायचा. आपल्या घरामध्ये हम दो हमारे दो असतील तेवढ्यांना तो प्रसाद द्या, त्याच्या पलीकडे नाही. नंतर आपलं देवघर देवारा कसा असावा, देव कसं मांडले जावेत, घरामध्ये कशा कोणत्या पायरीवर कोणत्या देवाचं स्थान आहे, परब्रह्म कुठे आहेत, भगवंत गणपती कुठे बसवले, कारण गणपती हे गणांचे पती आहेत, परंतु अधिपती गणपती म्हटलं गेलं. कारण ज्या वेळेला 18 पुराणं लिहिलं, 18 वेद लिहिलं, शास्त्र लिहिलं, त्यावेळेला गणपतीनं ते संपूर्ण लिहिलेलं आहे दिवस रात्र करून, म्हणून गणपतीला तो पहिला स्थान दिलेला आहे. म्हणून त्या गणपतीची मूर्ती तिकडे, बालकृष्णा येथे, अन्नपूर्णा येथे, शिवपिंड येथे, आपले दोन टाक आहेत देवतांचे, म्हणजे कुलदेवत कुलस्वामिनी आणि परब्रह्म तिथे. शंखाचं पाणीसुद्धा परब्रह्माच्या चरणावर जातं. म्हणून अशा पद्धतीनं आपल्या घरात देवघर देवघर असावं. आता तुम्ही पोलीस अधिकारी असल्यामुळे तुम्हाला बऱ्याच काही गोष्टी माहिती आहेत, कारण आपल्याला शेवटी जनतेचं संरक्षण करायचं आहे, पण तुमचं संरक्षण कोण करणार आहे? तर तुमचं संरक्षण करण्यासाठी आता इथे आमच्याकडे नाही आहे, पण येवलेंना मी ते विनंती करणार आहे शिवाजीरावना का तुमच्यासाठी एक बंदोबस्त आम्ही देतो आहे. पांढरी काठी, पांढरी काठीचं खूप महत्त्व आहे. तुम्ही यूट्यूबला कधी पाहिलं असाल, पांढरी काठीचं महत्त्व असं आहे, व्याघ्र प्राणीसुद्धा त्या आपल्याजवळ येणार नाही. म्हणजे व्याघ्र प्राणी आज कमी झालेत, पण व्याघ्र प्राणी दोन पायाचे जास्त झालेले आहेत, ते तुम्हाला सांभाळायचे आहेत. त्यासाठी पांढरी काठी आपल्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे पांढरी काठी आम्ही लवकरात लवकर तुमच्याकडे पाठवून देऊ आणि ते तुमच्यासोबत ठेवा, घरात ठेवा, कारण शेवटी तुमचे दुश्मन कोण, तुमचे दोस्त कोण हे तुम्हालाही माहिती नसतं पोलीस खात्यामध्ये, बरोबर की नाही? आम्हालाही माहिती नसतात.